रामराव, काय हो, काय विचार करताय? शामराव, काय सांगावं, ह्या नेहमीच्या औषधाच्या खर्चाने फार वैताग आलाय हो. काय करावं काहीच कळेना. ओ रामराव, ताण घेऊ नका. मलाही असाच खर्च लागायचा, मात्र मला पर्याय मिळालाय. तो म्हणजे गेल्या 5 वर्षापासून सेवा देणारे कैलास भाऊ यांच्या सरकार मान्य जनरिक मेडिकलचा. येथे 30 ते 70% स्वस्त दरात औषधी मिळतात आणि विशेष म्हणजे GMP WHO नी सर्टिफाईड केलेल्या नामांकित कंपनीचे सर्व आजारावर औषध उपलब्ध असणारे वसमत रोडवरील एकमेव नामांकित मेडिकल स्टोअर. खरं तर? मग आत्ताच जातो. अहो, पत्ता तर घेऊन जा. कैलास वैद्य यांचे परभणी स्वस्त औषधी सेवा, वडकर कॉम्प्लेक्स, गोदावरी हॉस्पिटलच्या बाजूला, शिवाजीनगर, वसमत रोड, परभणी. मला का माहित नव्हतं हो? आत्ता समजलं ना.